नमस्कार, मी योगेश पुजारी, Janrajya News मध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही नऊ मतदार आहे आणि सध्या सांगलीचं लोकसभेचं इलेक्शन सुरू आहे आणि इथं महायुतीकडून संजय काका पाटील यांना उमेदवारी दिल्या आणि महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांना अ, शिवसेनेच्या वतीनं उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि एकीकडे विशाल पाटील हे अपक्ष उभा राहण्याची तयारी करत आहेत. तर याबद्दल तुमचं मत काय आणि तुमची प्रतिक्रिया काय?
नमस्कार. आज पहिल्यांदा तर संजय काका पाटीलच येतील असं वाटतं आहे, कारण त्यांनी आटपाडीमध्ये पण काम भरपूर केलेले आहेत. सांगली जिल्ह्याप्रमाणे इथं पण भरपूर काम केलेले आहे. टेंभूचं पाण्याचा प्रश्न असेल किंवा रस्त्याचा प्रश्न असेल, पूर्णपणे त्यांनी हे सोडवले आहे. त्याप्रमाणे वाटतं आहे संजय काका पाटील येतील.
म्हणजे टेंभूचं पाणी इथपर्यंत आटपाडीमध्ये आलंय का?
आटपाडीमध्ये आले.
अ, पूर्ण सर्व शेतीला टेंभूचं पाणी मिळलंय?
हां.
अ, खासदाराच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
हां, समाधान आहे.
म्हणजे अ, आता सध्या महागाईचा विषय आहे, बाकी अजून अ, भरपूर विषय आहेत, याबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
हां, समाधान आहे, फक्त महागाई एवढी आहे, वाढले महागाई.
सध्या सांगली लोकसभेचे इलेक्शन सुरू आहे. महायुतीकडून संजय काका पाटील उभे आहेत आणि महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील उभे आहेत आणि विशाल पाटील यांना अजून उमेदवारी जाहीर झालेली नाही, ते सध्या अपक्ष उभा राहण्याचा कार्यकर्त्यांचा त्यांचा आग्रह आहे. तर याबद्दल तुमचं मत काय? इकडं कुणाचं वातावरण जास्त आहे?
संजय काका पाटील, कारण की वर मोदी सरकारच पाहिजे आपल्याला. फक्त एकच म्हणणं आहे की अं, सरकार मोदी सरकार आपल्याला वर पाहिजे, पण गोरगरिबांसाठी फक्त जरा जी महागाई वाढली की नाही त्यात काहीतरी करायला पाहिजे.
मग आता मोदी सरकारनं काँग्रेसच्या काळात साठ रुपयाला पेट्रोल होतं, आता एकशे दहा झाले. गॅस होता साडेतीनशे रुपयाला आणि आता अकराशे रुपयाला गॅस घ्यावा लागतोय. मग ही महागाई वाटत नाही का? सर्वसामान्य दिलासा मिळेल का?
त्यांनी केली पाहिजे ना महागाई कमी, मग मोदी सरकारच पाहिजे वर. कारण की राम मंदिर झालं आता अयोध्येचं आपलं, ते झालं नसतं ना. एवढ्या वर्ष काँग्रेस होतं, झालं का नाही?
काँग्रेसच्या काळात राम मंदिर झालं नाही, भाजपच्या का काळात राम मंदिर झालं, बरोबर आहे. पण तुम्ही एकीकडे म्हणताय वर केंद्रात मोदी सरकार पाहिजे आणि महागाईचा सुद्धा विषय, महागाईच्या बाबतीत काय आहेत केंद्र सरकारची पावलं काय असते असावी असं तुम्हाला वाटतंय?
हां, महागाईच्या बाबतीत म्हणजे फक्त गोरगरिबांसाठी जे काही महागाई थोडी कमी करावी.
मामा धंदा काय म्हणतोय?
हाय, बरं आहे.
आहे ना? सध्या लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, संजय काका उभा आहेत भाजपकडून आणि चंद्रहार पाटील आहेत महाविकास आघाडीकडून.
बर.
तर याबद्दल तुमचं मत काय, तुमची प्रतिक्रिया काय?
ह्यात प्रतिक्रिया काय, आता भाजपच आहे आघाडीवर.
म्हणजे आणि एकीकडे विशाल पाटील पण अपक्ष उभं राहायचं म्हणते, मग चंद्रहार पाटलांचं आव्हान आहे ना त्यांच्यासमोर संजय काकांच्या पुढे.
बर. होय.
तसं आता बरं काय, अपक्ष उभारणार आहेत म्हटल्यावर त्यांचं काय एवढं नाही, पण त्यांना पक्षातर्फे तिकीट मिळालं असतं का नाही, मग बसले असते त्यांनी.
हा, म्हणजे पक्षात जर काँग्रेसला जरी जागा सुटली असती तर शंभर टक्के आव्हान होतं संजय काकांच्या पुढे.
हां, हो हो. आता काय एकच बाजू आहे हो. बरं काय, संजय काकाचा आता फिक्स म्हणून सीट आहे भाजपची.
मामा, उन्हाळा आता जास्त आहे, त्यामुळे तुमचं ज्यूसचं बरं चाललंय का?
भरपूर. एकदम व्यवस्थित. माझं बारा महिने व्यवस्थितच असते.
असतंय ना?
होय.
हा, जुना धंदा आहे त्यामुळं.
पंधरा वर्ष झाले.
हा हा बरं, सध्या इथं आता स्टँडमध्ये तुमचं दुकान आहे तर भरपूर लोक येते जाते. सध्या लोकसभेचं इलेक्शन चालू आहे आणि महायुतीकडं संजय काका उभा आहेत आणि महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील आहेत.
होय होय. हो. बरोबर.
तर मग कल कसा कसा आहे वातावरण आटपाडीत काय म्हणताय?
या दोन्ही नेत्यांना लोकांनी नाकारलंय.
बर, पण चंद्रहार तर पहिल्यांदाच आहेत.
चंद्रहार जरी असला तर या दोन्ही नेत्यांना लोकांनी अगदी म्हणजे सपशेल नाकारलेलं आहे. आणि सांगली जिल्ह्यातील लोकांची प्रतिक्रिया अशी होती की त्यांना विशाल पाटलाला तिकीट मिळावं अशी त्यांची इच्छा होती.
हा,
अर्थात मी विशाल पाटलाचाही माणूस नाही, पण त्यांचं काम सांगली जिल्ह्यामध्ये खूप चांगलं आहे आणि जनाधार त्यांच्या बाजूने आहे.
मग जनाधार आहे इथं, काँग्रेसची ताकद पण आहे. तुम्ही म्हणताय जनाधार आहे म्हणजे ताकद असणार आहे, आणि तरी सुद्धा त्यांना नाकारले, मग त्यांच्यावर अन्याय झालाय असं वाटतंय का तुम्हाला?
बिलकुल. त्या दोघांवरती विशाल पाटलावर बिलकुल बिलकुल.
अं, ह्यांच्या विशाल पाटलांच्यावर शी काय झालंय,
हा काँग्रेसचा बालेकिल्ला.
काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, परंतु महाविकास आघाडीत जागा वाटपामध्ये शिवसेनेने हट्टाने ही जागा माग मागून घेतलेली आहे.
हो, बरोबर आहे.
मग इथं शिवसेनेची ताकद आहे का?
दादागिरी केली थोडक्यात.
शिवसेनेची ताकद आहे का?
नाही, अजिबात नाही.
मग तुम्हाला असं वाटतंय का की चंद्रहार पाटलांचं आव्हान नाही संजय काकांच्या पुढे?
नाही.
आणि जर विशाल पाटलांनाच तिकीट मिळालं असतं तर निकाल कसा असता?
हां, विशाल पाटलाची बाजून लागला असता.
म्हणजे विशाल पाटलांची इथे ताकद आहे आणि आता त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत की विशाल पाटलांनी अपक्ष उभा राहावं.
हो,
आता खरसुंडीमध्ये सह्याची मोहीम सुद्धा सुरू आहे, तर अपक्ष जर उभा राहिले विशाल पाटील तर निवडून येतील का?
नाही येणार. याचा फायदा संजय पाटलाला होईल
संजय पाटलांना फायदा होईल.
शंभर टक्के. मताची विभागणी होईल,
विशाल पाटील अपक्ष उभा राहिले तर
ताकद कमी पडते,
बर, आणि जर पक्षाचंच तिकीट असतं तर
प्रश्नच नाही. निर्विवाद वर्चस्व.
बर. इथं सध्या आटपाडीमध्ये काय म्हणतंय वातावरण?
आटपाडीमध्ये म्हणजे त्यांच्या बाजूनच कौल जास्त आहे विशाल पाटलांच्या,
अं, कोणाच्या आटपाडीमध्ये? आता इथं लोक येत जात असतील.
कारण त्या दोन्ही नेत्यांनी काय केलं नाही आमच्या तालुक्यासाठी. संजय पाटलांनी काय केलं नाही, इलेक्शन पुरता तेवढं येतोय नाही का हो सचिन?
पण संजय काकांचं म्हणणं आहे, कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की संजय काकांनी भरपूर कामं केली, कोट्यवधीचा निधी दिला
काय केलं काय केलं ते बीजेपीचा माणूस आहे, त्यांना विचार.
आणि पाणी तर संजय काकांनी आणलं म्हणून कार्यकर्ते सांगतायत.
असं कोणी म्हटलं? पाण्याचे फाउंडर मेंबर नागनाथ अण्णा नायकवडे. त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवला युतीचं सरकार आलं, त्यामध्ये पाच अपक्ष आमदार सांगली जिल्ह्यामध्ये निवडून आले. त्या पाच अपक्ष आमदारांनी आम्हाला काही नको, फक्त आमच्या ता आटपाडी तालुक्याला पाणी द्या एवढीच मागणी केली होती. आणि त्यात म्हणजे मोलाचा वाटा राजेंद्र अण्णा देशमुखांचा.
पण संजय काकांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की पाणी आम्हीच आणलं,
नाही नाही, हेच कोणी काही म्हणेल त्याला काय अर्थ.
म्हणजे अण्णांच्या काळामध्ये ह्या योजनेला मूर्त स्वरूप लाभलंय.
अगदी बरोबर.
काय म्हणतंय लोकसभेचं वातावरण, काय म्हणतंय?
एक नंबर आहे.
कोणाला एक नंबर आहे?
आता तसं बघायला गेलं तर आपल्याला मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही आणि मोदी हे एकमेव आपलं वर्जन आहे.
म्हणजे मोदी साहेबाच्या,
मोदी साहेबा आता मोदी साहेबाला आणण्यासाठी आपल्याला भाजपला साथ देऊन भाजपचा उमेदवार निवडून आणणं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे.
पण मोदी साहेबांच्या कामा म्हणजे तुम्ही खुश आहे, पण इथले लोक म्हणते की खासदारांनी काय काम केलं नाही.
हा हो. नाही,
खासदार तर बीजेपीचे आहेत, मोदी सरकारमध्ये आहेत,
काय झालंय हे तर आमचा तालुका, आता बाकीचं आम्हाला काय घेणं देणं नाही, पण आमचा तालुका गोपीचंद पडळकर साहेबांनी सुजलाम सुफलाम केलाय. त्यांना एवढा निधी दिला आमच्या तालुक्याला की सांगाय सोय नाही एवढा निधी दिलाय आणि ते भाजपचे आमदार आहेत. त्यामुळं आम्हाला पडळकर साहेब सांगतील ते आमच्यासाठी ती धोरण आहे, त्यांनी सांगाल ते धोरण आमच्यासाठी. आणि ते भाजपचे असल्यामुळं आम्हाला मोदी साहेबांचं पक्षाचं काम करावं लागतंय आणि आम्ही पक्षाची एकनिष्ठ असल्यामुळं आम्ही भाजपचा भले कोणी उमेदवार असो, आता काका आहे तर आम्हाला काकाचंच काम करावं लागणार, कारण भाजप आपल्याला मोदी साहेब हा एकमेव आपल्याला पर्याय. मोदी साहेब देशासाठी मोदी. आज एवढं रस्तं केलं, साठ वर्षात जे झालं नाही ते मोदी साहेबांनी दहा वर्षामध्ये उभा केले. आज रस्त्याची सोय आहे, टेंभूचं पाणी आहे, रस्ता, आज एवढा आतंकवाद फैला होता हे कुठं गेला. आज आपल्या सैनिकांचं बघा, बारीक बारीक गोष्टी एवढ्या त्या मोदी साहेबांनी एवढं पण चांगलं केलं की सांगायचं सोय नाही.
म्हणजे गोपीचंद पडळकर साहेब सांगतील त्यांना तुम्ही मतदान करणार.
हा सांगतील ते, त्यांनी सांगतील, त्यांनी सांगण्यापेक्षा ते सांगतीलच, त्याचा विषय नाही. पण ते भाजपचे आहेत, आम्ही त्यांचं कार्यकर्ता आहे.
परंतु मागच्या वेळी तर वंचित कडून गोपीचंद पडळकर आणि संजय काकांच्या विरोधात उमेदवारी तर त्यांची होती आणि त्यांनी बऱ्यापैकी फाईट दिली होती संजय काका.
हम्म. हा नाही हो, शंभर टक्के
मग आता कसं मनोमिलन होईल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही. मनोमिळनचं ते त्यांचा प्रश्न आहे, ते आता वर राजकीय लेवलला कसं त्यांचं ते कसं आहे, पण त्यांचं धोरण एक, आमचं धोरण साहेबांचं धोरण असेल ते आमचं धोरण. साहेबांचं पक्षासाठी आज पडळकर साहेबांना भाजपनं आमदार केले, त्यामुळं साहेबांचं एकच धोरण आहे की भाजप पक्ष कसा वाढेल आणि त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. त्यामुळं आमचं ही हेच धोरण आहे की पक्ष कसा वाढेल आणि पक्षासाठी काम करायचं आहे, मोदी साहेबांसाठी काम करायचं आहे आम्हाला.
परंतु ते दोन्ही नेते एक झालेत, आता सध्या भाजपमध्येच आहेत दोन्ही.
हो.
परंतु जे दुसऱ्या फळीतले तिसऱ्या फळीतले कार्यकर्ते यांचं मनोमिलन होईल का दोन्ही गटाच्या?
हे काय फळेबिळे नाही. एक सांगतो, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी शब्द टाकला का आजपर्यंतचा इतिहास आहे की त्यांचा कार्यकर्ता निष्ठावंत तो शब्द झेलणार, त्याचं तोंडात एक मागे एक काय असं नसतंय कधी. त्यामुळे साहेबांनी सांगेल ते धोरण आणि पक्ष आणि मोदी साहेब, मोदी साहेबाशिवाय पर्याय नाही. तुम्हाला सांगतो, दहा वर्ष साठ वर्षात झालं नाही ते दहा वर्षात आता केले. इथून पुढे अजून पाच वर्ष एकदा मोदी साहेबांना निवडू द्या, घरोघरी मोदी साहेबांचा फोटो असणार.
आमच्या मताला किंमत देते.
अहो, मताला किंमत कशी नसते, एक एक मत महत्वाचं आहे.
मग कशाची किंमत आली मताची?
हा
महत्वाचं आहे मत, महत्वाचं आहे
काय काय मत महत्वाचं?
काय पण काय तुमचं मत काय आहे?
काय तरी सांगायचं माझं मत आता?
मत सांगाय तुम्हाला काय तुम्हाला वाटते ते सांगा.
काय सांगायचं आता? काय सांगू त्याला? हं, काय
मताला किंमत कशी नसते लोकशाहीत? मताला किंमत आहे का मताला किंमत आहे?
कशाची किंमत आहे?
एका एका मताला
हुकुमशाही आहे.
हुकुमशाही कसं काय हुकुमशाही?
तर काय
मग सहा हजार कसं घेतलं?
सहा हजार घेतले.
का हुकुमशाही म्हणताय, मग सहा हजार कसं घेतलं? भाजपशिवाय पर्याय नाही.
बर, भाजपशिवाय पर्याय नाही.
हा, देशाला पर्याय नाही.
पण लोक पण लोक काय काय म्हणतात की भाजपनं महागाई वाढवल्या.
महागाई वाढली नाही, महागाई बी कमी झाली उलट.
बर,
महागाई आहे तसं त्यानं लेवलला ठेवले, वाढवू दिलं नाही आणि कमी होऊ दिलं नाही, लेवलला आहे.
हम्म
भाजपशिवाय पर्याय नाही.
म्हणजे भाजपच्या कामावर तुम्ही समाधानी आहे?
समाधान.
मग खासदारांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
खासदाराचं काम बाद आहे,
मग खासदारांचं काम, मग मतदान तुम्ही भाजपलाच करणार आहे ना?
पण मत पण भाजपला मतदान करणार, भाजपला केवळ नरेंद्र मोदीसाठी, पंतप्रधानासाठी देईल.
बर, मग खासदारांचं काम चांगलं नाही.
चांगलं नाही.
बर, मग त्यांचे
खासदारानं निवडून आल्यापासून ते पुन्हा फिरकलाच नाही भागात.
अहो भरपूर कामं केलीत असं म्हणतात भाजप.
खासदारानं काय केलं नाही, आमदारानं आमचे केली कामं चांगली, खासदारानं काय केलं नाही.
बर, म्हणजे म्हणजे इथं कामं कोणी केलेत?
आमदार अनिल बाबर.
म्हणजे अनिल भाऊनी कामं केली तिथं.
हम्म.
बर,
खासदारानं काही केलेलं नाही आणि फिरकला बी नाही ते.
हां, म्हणजे तुमचा आरोप आहे की खासदार येतच नाही.
नाही, फक्त नरेंद्र मोदी पंतप्रधानासाठी मतदान भाजप द्यायचं,
बर, म्हणजे मोदींसाठी तुम्ही भाजपला मतदान करणार आहे, तसं खासदाराच्या कामावर तुम्ही असमाधानी आहे.
भाजपला मतदान. काय समाधान.
निवांत बसलाय मामा पेपर वाचत.
होय का?
लोकसभेचं इलेक्शन लागलंय, संजय काका उभा आहेत भाजपकडं, विशाल पाटील म्हणतात अपक्ष उभा राहायचं आहे, चंद्रहार आहेत महाविकास आघाडीकडं.
बर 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 बर.
मग कसं आहे तुमचं मत, काय तुमची प्रतिक्रिया काय याच्यावर?
प्रतिक्रिया म्हणजे जर उमेदवार व्यवस्थित असेल तरच आपण देणार मग.
बर, पण आहेत ना उमेदवार, आहेत ना तीन पुढे दिसतात की उमेदवार.
अपक्ष म्हणून उभा राहणार का कोण राहणार, ते पक्षातर्फे असणार त्याला मतदान देणार.
बर, म्हणजे भाजपला का महाविकास आघाडीला?
तसं काय आपण सांगू शकत नाही, ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस बघणार.
वेळ पण आता कल कसा कसा आहे?
नाही ना, तसं नाही कल सांगता येत.
बर, पण इथलं वातावरण तर काय म्हणते बाजारात?
इथलं वातावरण असं आहे की लोकसभेला ज्याचा काँग्रेसला डावललं तिथं संपलं सगळं.
बर, जर अजून काँग्रेसला आशा आहे की मिळेल आपल्याला तिकीट,
मिळालं तर बघायचं त्याला काय.
मग मिळालं तर विशाल पाटलांच्या अन्याय झालाय का तिकीट नाकारून असं वाटतंय का तुम्हाला?
हो, झालायच तर.
झालाय, मग त्यांना तिकीट मिळायला पाहिजे होतं.
हो होय.
मग विशाल पाटील आणि चंद्रा हे संजय काका पाटील जर असते तर दोघात लढत झाली असती का चांगली?
हं. आत्ता झाल्यानंतर होणारच आहे ना.
नव्हे असतं तर विशाल पाटलांना आता लगेच
मग आता काय होणार आहे याच्या पुढं?
आता चंद्रहार पाटलांना उमेदवारी मिळाली
तर ते येऊ शकत नाही निवडून. ते
का? त्यांची ताकद नाही का?
ताकद आता ते त्यांना आजमावायचं आहे, कुठं आहे तो ते त्याला माहीत आहे.
बर, मग इथं शिवसेनेची ताकद नाही का?
नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही जिल्ह्यात कुठंच.
जिल्ह्यात म्हणजे एक आमदार येतोय त्यांचा निवडून फक्त शिंदे गटात आहे.
ती पण शिंदे गटातच आहे हां
त्यामुळे ही तुम्ही आता ठाकरे आणि हे केलं त्याच्यात कसा ते मेळ बसणार?
बर, मग ते कुणाच्या ताकदीवर त्यांनी मागितली उमेदवारी?
बसत नसतं तसं. ते आता ते कार्यकर्ते जे पक्षाचे अध्यक्ष किंवा कोण आहेत त्यांनी ठरवलेलं आहे, आपण काय सांगणार?
बर, मग आता तुमचा कल कसा कसा आहे?
अपक्षाला मतदान देणे एवढा आमचा कल.
अपक्ष.
हो,
मग विशाल पाटीलच राहणार ते अपक्ष उभा.
नाही राहिला तर राहिलंच मतदान नोटामध्ये टाकणार आम्ही.
बर, म्हणजे तुम्हाला वाटतंय की विशाल पाटलांनी उमेदवारी करावी करावी का?
हो,
म्हणजे तुम्ही भाजपच्या कामावर समाधान नाही का?
नाही आपल्याला ते म्हणजे भाजपला आता दहा वर्ष देऊन बघितले की आपण.
बर, मग कामं केली नाहीत का भाजपनं?
सगळ्या जनतेला विचारा की केलेत का नाही ते. मला एकट्याला विचारू नका, मला एकट्याला विचारू नका.
मग तुम्ही पण जनता, तुम्ही पण जनताच आहे, तुम्ही पण जनताच आहे.
अनेक जणांचं तुम्ही मत आजमावा की आणि माझ्या एकट्यावर स्वतः चालतंय का?
बर, नाही पण तुमचं मत सांगचाल का नाही?
नाही नाही, आपण तसं सांगू शकत नाही. ज्यावेळेस मतदान आपण हातानं टाकू त्यावेळेसच मतदान आमचं.
मग खासदारांनी कामं केली नाही असं म्हणायचं तुम्हाला?
आपल्याला तसं म्हणायला नाही, जे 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 केले ते म्हणणार झाली ती कामं.
बर,
नाही म्हणायचं तर का कामं त्यांच्या ह्याच्यात त्यांनी केलेलंच आहे.
मामा लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, मग भाजपकडनं संजय काका उभा आहेत आणि आपल्या महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील आहेत, डबल महाराष्ट्र केसरी.
बर. हां. बर.
मग कसं आहे तुमचं मत काय आहे?
काय आमचं मत आहे काँग्रेसला द्यायचं.
बर, पण काँग्रेसला जागा सुटली नाही की
अपक्ष बा- लढणार आहे.
कोण विशाल पाटील अपक्ष लढणार आहे?
अपक्ष लढणार आहे.
बर, मग काँग्रेसला का तुम्ही भाजपच्या समाधान नाही का भाजपच्या कामावर
भाजपला समाधान नाही.
का?
काय महागाई मुलकाची वाढवली, खायला महाग झाले लोक, खायला महाग झाले, महागाई वाढवले, काय करायचं?
हम्म हम्म बर, पण भाजपचं असं म्हणणं आहे की महागाई तर बरोबर आहे, काँग्रेसच्या काळात जसं होतं तसंच आहे.
हां, काय आहे तसं? काँग्रेसच्या पेक्षा महागाई वाढवले.
मग तुम्ही भाजपच्या कामावर समाधान नाही.
नाही, काँग्रेस
पण आता ही जागा शिवसेनेला सुटली, विशाल पाटलांना जर तिकीट नाही, मग अपक्ष उभा राहिलं तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभा राहणार, मग अपक्ष उभा राहून ते टक्कर देऊ शकतील का, लढत देऊ शकतील का?
हां उभा राहणार आपण. दे देणार त्यांची ताकद आहे, ताकद आहे, देणार.
बर,
ते दादा घर आहे,
हम्म मग दादा घरावर अन्याय झाला असं तुम्हाला वाटतंय का?
अन्याय झालेलाच आहे.
राष्ट्रवादीनं काँग्रेस राष्ट्रवादीनं अन्याय केलेला आहे त्यांच्यावर.
राष्ट्रवादीने अन्याय केलाय, पण ही जागा शिवसेनेला सुटली आणि राष्ट्रवादीने कसा अन्याय केलाय?
हां, म्हणून ते ते शिवसेनेनं स- राष्ट्रवादीने शिवसेनेला सोडल्या दादागारला मत न देण्यासाठी, तिकीट न देण्याऐवजी.
बर, पण का राष्ट्रवादीचा उद्देश काय याच्या पाठीमागे?
राष्ट्रवादीचा उद्देश काय ते राष्ट्रवादीला आणि त्या कार्यकर्त्यांनाच माहिती.
मग चंद्रहार पाटील टक्कर देऊ शकत नाहीत का संजय काकाला?
नाही नाही देऊ दे.
मग जागा जर मिळल्या म्हणजे ताकद असल्याशिवाय जागा मिळली नाही.
ती जागा घेतल्या अशी त्याने दिलेल्या आहे, राष्ट्रवादीने दिल्या.
हा, मग राष्ट्रवादी अप्रत्यक्षरित्या भाजपला मदत करते असं वाटतंय का?
राष्ट्रवादी भाजपलाच मदत करणार.
हा,
काँग्रेस संपवण्यासाठी तर राष्ट्रवादी भाजपलाच मदत करणार आहे.
मग त्यामुळे ही जागा शिवसेनेला सुटल्या.
हां,
बर, म्हणजे तुमचा कल काँग्रेसकडे आहे.
काँग्रेस.
खासदारकीचं इलेक्शन चालू आहे मामा, संजय काका उभा आहेत आणि चंद्रहार पाटील आहेत.
बर. हां. हं.
मग कसं कसं आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे याच्यावर, तुमचं मत काय आहे?
आमचं मत सध्या कशावरच नाही अजून.
बर, का
<laughs> काय करायचं मत करून तरी? होय,
कशासाठी एवढं का वैतागताय तुम्ही? म्हणजे काय झालंय?
काय किंमत आहे राव कोणाला तरी मत देऊन?
अहो लोकशाही एका एका मताला किंमत आहे.
अहो, कशी लोकशाही आहे? लोकशाही म्हणजे बुडली पाक आता, गेली रस्ता तळाला.
बर, कसं काय बुडली?
हा, तशी बुडली तर.
अहो चाललंय चांगलं, आता इलेक्शनचं वातावरण आहे.
आपण बुडली की नाही, लोक लोकशाही राहिली का?